बातमीचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र जनवार्ता न्यूज चॅनलला सबस्क्राइब जरूर करा लाईक करा शेअर करा व कमेंट देखील करा बेल आयकन वर प्रेस करा व नोटिफिकेशन मिळवा नमस्कार मी सौ प्रियंका विजय देशपांडे आता आम्ही गेली बावन्न वर्ष विरोधका प्रतिष्ठानच्या माध्यमातून आमच्या घरातले देशपांडे परिवार हा कार्यरत आहे विविध सामाजिक म्हणा शैक्षणिक म्हणा सगळ्या कार्यामध्ये अगदी उत्साहाने काम करतात आमच्या घरातले आणि आता मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने गेल्या चार वर्षापासून कार्यरत आहे त्याच्यातनं मी रेणुका प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी रेणुका भजनी मंडळ चालवते रेणुका प्रतिष्ठानच्या माध्यमातून मी विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम घेते त्याचा एक कार्यवाल पण आम्ही बनवलाय आणि त्याच्या माध्यमातून सामाजिक कार्य पण करतो आम्ही आणि त्याच्याच अनुषंगाने आता आम्ही भारतीय जनता पक्षाकडे वॉर्ड क्रमांक सात मधून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहोत जनता प्रभाग क्रमांक सात मध्ये माझं घर आहे ओमदे गल्लीमध्ये तर तेथ पहिल्यापासून माझ्या आद्य सासरे म्हणजे देवजी शंकर देशपांडे यांनी त्याच्यानंतर विलास दिला, देशपांडे हे माझे सासरे यांनी पहिल्यापासून इथे राहत असल्यापासून सामाजिक कार्य त्यांचं आहे आणि हे आपल्या प्रभाग क्रमांक सात ला पूर्णपणे माहिती आहे आणि भारतीय जनता पक्षाचं म्हणाल तर देशात नरेंद्र राज्यात देवेंद्र आणि आपल्या पंढरपूर शहरात जे आपले प्रशांत परिचारक मालक आहेत त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याला अनुषंगून मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला काम करायची इच्छा आहे आणि माझे मिस्टर तर दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी म्हणजेच पांडुरंग परिवार आणि आपले प्रशांत परिचारक मालक यांच्या बरोबरीत काम करतायत आणि त्यांच्या खालोखाल म्हणजे आमचाही प्रयत्न आहे की त्यांनी त्यांच्या लेवलच नाही पण थोडंफार सहकार्य का विना आम्ही करावं हो। आणि त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं हो। आणि आम्ही त्या मार्गदर्शनाला खरं उतरावं ही हो। आमची अपेक्षा आहे राजकीय पार्श्वभूमी म्हणाल तर अगदी माझ्या लहानपणापासूनच राजकीय पार्श्वभूमी म्हटलं तरी काही हरकत नाही माझे माझी आत्ताची बहीण डेपोटी सरपंच आहे तिथे आधी सदस्य पाच वर्ष नंतर डेपोटी सरपंच मी झालं बहिणीचा विषय माझे काका म्हणजे माझे चुलते ते मुलींना मूळ केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते आत्ता सध्याचे विद्यमान तर त्यांचं तर मी लहानपणापासून बघत आले त्यांचं कार्य बघितलंय त्यांचं सामाजिक कार्य बघितलंय त्यांचं शैक्षणिक कार्य बघितलंय आणि आता जे त्यांचं जे कार्य चालू आहे पुण्यामध्ये ते आता विद्यमान खासदार आहेत त्यांचं जे काम चालू आहे आणि त्यांच्या सपोर्टमुळेच मला राजकीय पार्श्वभूमी मिळाली आहे आणि त्यांच्या बरोबर आमचे काका माझ्या पप्पांचे भाऊ आहेत हाऊस भाऊ शंकर बांडेकर म्हणून मुळशी तालुक्याचे विद्यमान आमदार आहेत ते म्हणजे त्यांचाही मला सपोर्ट आहे आणि आपल्या इथे पंढरपुरात हे झालं माहेरचं पण आता पंढरपूरमध्ये म्हंटल राजकीय पार्श्वभूमी नाही पण सामाजिक शैक्षणिक कामगिरी इतकी मोठी आहे दे देवजी शंकर देशपांडे म्हणा युवा विलास देशपांडे म्हणा आणि माझा मिस्टर विजय देशपांडे यांचं जे काम आहे त्या कामाला कुठेतरी यश मिळावं याच्यासाठी मी प्रयत्नशील आहे प्रभाग क्रमांक सात मधील लोकांना माझं हेच आव्हान असेल की तुम्ही आतापर्यंत म्हणजे आपल्या प्रभागामध्ये दोन हजार नु. सोळा नंतरनं सोळा ते बहुतेक एकवीस हे झालंय निवडणूक झालीय सोळाला मग त्यानंतरनं एकवीस पर्यंत म्हणायचं आपला विकास काय झाला असेल तर झाला असेल त्यानंतरनं चार वर्ष आपल्याकडे निवडणुका झालेल्या नाही आपल्याला नगरसेवक नाहीच म्हणता येईल थोडक्यात मग त्याच्यामुळे प्रभागाचा विकास काय झालाय काय नाही ते आपल्या डोळ्यांना प्रत्येक प्रभागातल्या प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे की आपल्यासाठी कुणी काय केलं कुणी काय करायला पाहिजे आपल्या काय सोय आहेत काय सुविधा आहेत आपल्याला काय हवं काय नको तर त्याच्यासाठी मी तळागाळात जाऊन लोकांना सांगू इच्छिते की तुम्ही जर मला संधी दिलीत तर मी तुमच्या प्रत्येक प्रश्नात एक तुमचं हक्काचं माणूस म्हणून तुम्हाला मदत करेल आणि हा शब्द आहे माझा आणि त्याच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी आणि मला चांगल्या मतांनी निवडून द्यावं ही माझी इच्छा आहे पक्षाचं म्हणाल तर पक्षाने आमच्या राजकीय पार्श्वभूमीचा विचार, केला चाले। विचार नाही केला तरी चालेल पण आमच्या सामाजिक कार्याचा विचार केला पाहिजे सामाजिक कार्यामध्ये आम्ही कधी कुठे कमी पडलो नाही अगदी अर्ध्या रात्रीला जरी फोन आला तरी माझे मिस्टर जाऊन त्यांना मदत करतात आणि केलीये याची उदाहरणं जरी तुम्ही म्हणाल तरी मी सांगू शकते आणि दाखवू शकते की कोणी काय केलं असेल कुठे पाणी कमी पडलं कुठे लाईट नाही कुठे वीज नाही किंवा कोणाच्या घरी काय प्रॉब्लेम आला तर आम्ही स्वतः सहकार्य केले त्या गोष्टींसाठी आणि आम्ही टाकळी रोडला राहतो पण जसं काम पाकळे रोडला करतो सामाजिक काम तसं कार्य आम्ही आमच्या गल्लीमध्ये सुद्धा केलेलं आहे आणि त्या त्या कामाच्या जोरावरच भारतीय जनता पक्षाने आमच्या सामाजिक कार्य क्षेत्राचा विचार करून आम्हाला भारतीय जनता पक्षाने काहीतरी आमचा विचार करावा ही आमची अपेक्षा आहे पंधरपूर शहराचा प्रभाग क्रमांक सात हे पांडुरंगाचं मेन तीर्थक्षेत्र आहे म्हणजे तो प्रभाग क्रमांक सात हा पांडुरंगाचा दरबारच आहे त्या दरबारामध्ये आपल्या छत्रपतींचं पुतळा आहे त्या पुतळ्याच्या अगेन्स्ट माझा प्रभाग चालू होतो त्या पुतळ्यापासूनच जी आपलं हे आहे म्हणजे मी पाहते आता जवळून पाहते लोकांच्या समस्या लोकांचे प्रॉब्लेम्स तर ते मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करेन पहिला मुद्दा तर माझा असेल महिला सक्षमीकरण महिला सक्षम झाली तर घर सक्षम होत घर सक्षम झालं तर बाहे बाहेरच जे असणार वातावरण सक्षम होतं आणि त्याच्यातलंच मला प्रेरणा मिळणार आहे कारण महिला माझ्या पाठी उभ्या राहिल्या तर मी काहीतरी करू शकते आणि ठामपणे त्यांनी म्हणजे कसं जेवढे प्रॉब्लेम्स पुरुषांना माहीत नसतात तेवढे प्रॉब्लेम्स महिलांना माहिती असतात महिला जर एखादी उभी राहिली तर त्याच्या पाठी त्यांनी जर महिला गोळ्या केल्या तर त्या महिलाचे ऑल प्रॉब्लेम मी सॉल्व करेल हे माझं वचन प्रत्येक महिलेला वचन माझं हे आणि त्यासोबत जे काही प्रॉब्लेम्स असतील पाण्याचा म्हणा ड्रेनेजचा म्हणा किंवा कोणाचा काही छोटा मोठा तो शंभर टक्के सोडणार मी